मंगरूळ येथील संत गाडगेबाबा फाउंडेशनच्या वतीने संत गाडगेबाबा पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सकाळी 8 वाजता संत गाडगेबाबा यांच्या विचारांवर व्याख्यान आयोजित करण्यात आले. गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन प्रदीप विश्वकर्मा, गजानन लायबरे, निखिल पोहेकर, विक्रम भेंडे, amol पोहेकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक गजानन काकडे आणि निखिल चौधरी यांनी गाडगेबाबांच्या जीवनावर आपल्या व्याख्यानातून प्रकाश टाकला.
आज गाडगेबाबा पुण्यतिथी, त्यानिमित्तानं संत गाडगेबाबा फाउंडेशन मंगरूळ चव्हाळा आणि गावकरी नागरिक मित्रपरिवार मंगरूळ चव्हाळ्याच्या वतीनं आज छोटेखानी गाडगेबाबा पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी गाडगेबाबांच्या विचाराची मांडणी करून आम्ही साजरा केलेला आहे. त्यानिमित्तानं गाडगेबाबांचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, पंजाबराव देशमुख या महान व्यक्तींशी जो संपर्क आला त्याच्या संपर्कातले विविध प्रसंगाची या ठिकाणी मांडणी केली. त्यानिमित्तानं आज सायंकाळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार मांडणारे तुकडोजी महाराजांच्या भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याशिवाय संत गाडगेबाबा फाउंडेशननी मंगरूळ चव्हाळा येथील जे विद्यार्थी, जे मेहनती आणि हुशार विद्यार्थी आहेत, मेहनती आणि हुशार, परंतु पैशामुळे जर ते आपलं पुढील शिक्षण घेण्यापासून वंचित राहत असेल तर गाडगेबाबा फाउंडेशन एक दुव्याची भूमिका साधणार आहेत. जे समाजसेवक आहेत, जे दाते आहेत, त्यांच्यापाशी जाऊन त्यांचा शिक्षणाचा प्रश्न जो आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवण्याची भूमिका गाडगेबाबा फाउंडेशन करेल. गाडगेबाबा फाउंडेशन गावाच्या विकासासाठी जे शक्य होईल त्यापर्यंत मदत करण्याचा प्रयत्न करेल, हा मानससुद्धा या प्रसंगी व्यक्त करण्यात आला.
दीपक पिंपळकर, विक्रम आगासे, किशोर सानप यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश सिंगनजुडे, आभार प्रदर्शन amol शिरभाते यांनी केले. सायंकाळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज रचित भजनांचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमासाठी श्रीकांत खांडेकर, प्रशांत झोपाटे, प्रवीण कारेकर, प्रवीण झोपाटे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोहित झोपाटे, bhushan शिरभाते, amol शहाडे, अतुल इल्मे, गजानन कटरे, प्रमोद जैन, अनुज जैन, गोपाल पारधी, umesh गावनेर, गौरव गावनेर, अनिल रेवतकर, कार्तिक चव्हाळे, विठ्ठल लायबरे यांनी अथक परिश्रम घेतले. प्रशांत झोपाटे, Vidarbha news, Mangrul Chavala.